नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 या पुस्तकामधील घटक मानवी डोळा, उपघटक दृष्टिदोष व उपाय यामधील पहिला दृष्टिदोष लघुदृष्टी किंवा निकटदृष्टिता, नियर साइटडनेस मायोपिया याचे कारणे आणि उपाय याविषयी माहिती पाहूया. दृष्टिदोष व त्यावरील उपाय, Defects of vision and their correction. काही लोकांना डोळ्यातील समायोजन शक्ती कमी झाल्याने वस्तू सुस्पष्ट दिसत नाहीत. डोळ्यातील अपवर्तन दोषामुळे दृष्टी अंधुक व अस्पष्ट होते. सामान्यतः दृष्टीचे तीन अपवर्तन दोष आहेत. त्यामधील पहिला अपवर्तन दोष 1 लघुदृष्टी किंवा निकटदृष्टिता, नियर साइटडनेस ऑब्लिक मायोपिया. या दोषामध्ये मानवी डोळा जवळपासच्या वस्तू व्यवस्थित पाहू शकतो, पण दूरच्या वस्तू स्पष्टपणे दिसत नाहीत. म्हणजे डोळ्याचा दूरबिंदू अनंत अंतरावर नसून तो जवळ असतो. निकटदृष्टिता दोषात दूरच्या वस्तूची प्रतिमा डोळ्यातील दृष्टीपटलाच्या अलीकडे तयार होते. आकृती 7.13मध्ये मधल्या आकृतीमध्ये पहा किंवा बाजूच्या निळ्या आकृतीमध्ये वरची आकृती पहा. निकटदृष्टिता दोषाची दोन संभाव्य कारणे पुढीलप्रमाणे. 1. डोळ्यातील पारपटल व नेत्रभिंग यांची वक्रता वाढल्यामुळे भिंगाची अभिसारी शक्ती जास्त असते. 2. नेत्रगोल लांबट झाल्याने डोळ्याचे भिंग व डोळ्यातील दृष्टीपटल यांच्यामधील अंतर वाढते.
योग्य नाभीय अंतर असलेल्या अंतर्गोल भिंगाचा चष्मा वापरून या दोषाचे निराकरण करता येते. या अंतर्वक्र भिंगामुळे प्रकाश किरणाचे अपसरण होऊन मग ते डोळ्यातील भिंगापर्यंत पोहोचतात. नंतर डोळ्याच्या भिंगामुळे अभिसरण होऊन प्रतिमा डोळ्यातील पडद्यावर तयार होते. अंतर्गोल भिंगाचे नाभीय अंतर ऋण असते, त्यामुळे निकटदृष्टी दोषाच्या डोळ्यासाठी ऋण शक्तीचा चष्मा असतो. दोषाच्या प्रमाणानुसार वेगवेगळ्या डोळ्यासाठी अंतर्गोल भिंगाची शक्ती वेगवेगळी असते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला परीक्षेला पुढीलप्रमाणे प्रश्न विचारला जाऊ शकतो. निकटदृष्टीता दोष म्हणजे काय? या दोषाची कारणे लिहा आणि या दोषावरील उपायासाठी कोणता चष्मा वापरतात ते सांगा. सोबत या निकटदृष्टीता दोषाची आकृती काढा व नावे द्या. यासाठी वरील आकृती पहा. साधारणपणे सामान्य डोळा जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात आणि या वस्तूची प्रतिमा ही दृष्टीपटलावर पडते. दूरच्या वस्तू स्पष्ट दिसत नाही. यामध्ये दूरच्या वस्तूकडून आलेले प्रकाश किरण नेत्रभिंगातून आतमध्ये गेल्यानंतर ते नेत्रगोल आणि दृष्टीपटल याच्यामध्ये एकत्रित होतात. हा दोष टाळण्यासाठी आकृती 3 पहा. अंतर्गोल भिंग वापरल्यामुळे निकटदृष्टी दोष निराकरण होऊन वस्तूची प्रतिमा ही दृष्टीपटलावर दिसते, हे आपणाला आकृती 3 वरून स्पष्टपणे जाणवते. हीच आकृती आपण बाजूच्या आकृतीमध्येही पाहू शकता. या आकृतीमध्ये पहिली आकृती नॉर्मल व्हिजनची आहे, दुसरी आकृती मायोपियाची आहे आणि तिसरी करेक्शन विथ लेन्सची आकृती आहे.